आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या विशेष प्रयत्नातून प्रभाग क्रमांक 2साठी 2 कोटी 35 लाख मंजूर, विविध विकास कामांचे उद्घाटन. कुपवाड प्रभाग 2मध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आला. सन 2024-25 या वर्षाअखेर या प्रभागासाठी 2 कोटी 35 लाखांचा फंड मंजूर झाला असून 2025-26 वर्षाकरिता 90 लाखांची कामे प्रस्तावित आहेत. प्रभाग 2मधील सन 2024-25 मंजूर विकास कामांचा तपशील. प्रभाग क्रमांक 2 मगदूममळा येथील मनपाच्या खुल्या जागेवर सभागृह बांधणे 20 लाख. प्रभाग क्रमांक 2 स्वामीमळा येथील अंतर्गत रस्ते सुधारणा करणे 15 लाख. प्रभाग क्रमांक 2 स्वामीमळा येथील दक्षिण बाजूचे रस्ते सुधारणा करणे 15 लाख. प्रभाग क्रमांक 2 अंतर्गत मूलभूत सोयीसुविधा पुरवणे 40 लाख. प्रभाग क्रमांक 2 BSNL office परिसर रस्ते करणे 30 लाख. प्रभाग क्रमांक 2 बौद्ध समाज स्मशानभूमी सुधारणा करणे 20 लाख. प्रभाग क्रमांक 2 संत रोहिदास महाराज चौक ते जकातनाका रस्ता सुधारणा करणे 59.82 लाख. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सुधार योजनेच्या माध्यमातून 30 लाख रुपये मंजूर आहेत व नगरोत्थान योजनेमधून 2 कोटी 5 लाखाच्या असे जवळपास 2 कोटी 35 लाख रुपये विविध विकास कामांसाठी मंजूर झाले असून शनिवार आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते प्रभाग क्रमांक 2मध्ये विकास कामांची उद्घाटने करण्यात आली. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, सुरेशबापू आवटी, काकासो धामणे, प्रकाश ढंग, दिगंबर जाधव, संदीप आवटी, विनायक यादव, सचिन जाधव, अजित दोरकर, प्रकाश पाटील यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.